नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. हार्ट अटॅक म्हणजे हृदयविकाराचा आजार. हा आजार म्हाताऱ्यांची मोनोपोली राहिलेली नाही. पूर्वी 60च्या वरच्या लोकांना हार्टचा प्रॉब्लेम व्हायचा, नंतर हळूहळू प्रमाण ते कमी होत गेलं. आता अलीकडे तरुणांनाही हार्टचे प्रॉब्लेम व्हायला लागले. हार्ट अटॅकने कित्येक तरुण मृत्यू पावल्याची उदाहरणं आपल्या डोळ्यापुढे आहेत. पण आज एक म्हणजे धक्कादायक प्रकार उजेडात आला आहे. 7 वर्षे वयाच्या चिमुकल्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. हे तुमचा विश्वास बसणार नाही असा हा प्रकार आहे. 7 वर्षे वयाचा मुलगा, त्याला हार्ट अटॅक येतो, त्याचा जीव जातो. म्हणजे आपण आरोग्य क्षेत्रात मोठमोठे झेप घेतो आहोत, पण इकडे आजार माणसाच्या जीवावर निघाले. हा 7 वर्ष वयाचा पोरगा मध्य प्रदेशातला आहे. मध्य प्रदेशातला 7 वर्ष वयाचा राघव दुबे घरासमोर सायकल चालवत होता. म्हणजे लहान मुलं चालवतात, घरासमोर सायकल चालवत होता. त्यावेळी त्याला अचानक छातीत दुखायला लागलं. त्याने लगेच आईला सांगितलं. आईने लगेच त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथल्या डॉक्टरांनी त्यांना झाशीच्या हॉस्पिटलमध्ये न्यायला सांगितलं. झाशीच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला हे लोक निघाले. वाटेमध्ये त्या मुलाला उलटी झाली आणि नंतर त्याचा श्वास थांबला, गेला तो. त्याची आई भाजपची नेता आहे. तर या घटनेने साऱ्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर पसरला आहे.
तर नेमकं हार्ट अटॅक, डॉक्टर सांगतायत की हार्ट अटॅकने प्रॉब्लेम झाला म्हणून, पण त्या मुलाचा आता पोस्टमार्टम होईल, त्यानंतर नेमकं कारण लक्षात येईल. परंतु हे हार्ट अटॅकचे प्रकार आता लहान मुलांमध्येही सुरू झालेले आहेत. हा पालकांसाठी मोठा अलार्म आहे, धोक्याची घंटा आहे. त्याचं कारण एक आहे जंक फूड. डॉक्टर सांगतात की लहान मुलांना जंक फूड दिलं जाते, हे स्वस्तात ते मिळतात. हल्लीकडे कोणत्याही दुकानाच्या समोर ते खाऱ्या पदार्थाच्या माळा अशा लटकल्या असतात, शेकडो नाही, तर ते पोरं आनंदाने खातात. पोरांना गप्प बसवण्यासाठी आईबापही त्यांना ते स्वस्तात असतात, त्यांना देतात. तर ते जंक फूड आहे. तर मुलांना जंक फूड खाऊ घालू नका, त्यांना साधं साधं घरचं अन्न, दूध द्या, असं डॉक्टरांचा सल्ला आहे. पाहूया पालक किती पाळतात ते.